नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवर. पाहणार आहोत आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा बाजार भाव.
आज दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस.
सबस्क्राईब नक्की करा आणि महाराष्ट्रातील पिकाचे बाजारभाव बघा.
बाजार समिती कोपरगाव उन्हाळ कांदा आवक चार हजार एकशे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर पंधराशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. बाजार समिती राहता उन्हाळ कांदा आवक सहा हजार सातशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर एकवीसशे, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक चार हजार वीस क्विंटल, किमान दर हजार, कमाल दर दोन हजार पन्नास, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिऊर उन्हाळ कांदा आवक अठराशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर सोळाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल.